आज आपल्याला अशा एका व्यक्तीची गोष्ट सांगायची आहे की ज्यांचं नुसतं नाव घेतलं तरी लोकांच्या चेहऱ्यावरती स्मितहास्य येतं. एक नेता जो कधी राजकारणात गोंधळ उडवत नव्हता, पण तरीही सगळ्यांचं लक्ष त्यांच्यावर होतं. जो राजकारणात इतका सहज होता जसा एखादा कलाकार रंगमंचावर असतो. तो नेता होता, पण त्याचं नेहमीच असं वाटायचं, हा आपलाच माणूस आहे. हो, मी बोलतोय आपल्या सगळ्यांच्या लाडक्या vilasrao deshmukh यांच्याबद्दल. विलासरावांचा जन्म झाला 26 मे 1945 लातूर जिल्ह्यातल्या बाभळगाव या छोट्याशा गावात. त्यांच्या वडिलांचं नाव होतं दगडू deshmukh. एका कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांचं घर. घरात पैसा नव्हता, पण माणुसकी होती. बालपण म्हणजे काय तर माती, गुरं, डबकं, आंब्याची झाडं आणि खेड्याच्या मोकळ्या आभाळाखाली खेळणारा एक हुशार मुलगा. त्यांचं शालेय शिक्षण लातूरमध्ये झालं. लहानपणापासूनच त्यांचं एक वैशिष्ट्य होतं, ते सतत लोकांमध्ये रमायचे, लोकांचं बोलणं ऐकायचे, त्यांच्या अडचणी समजावून घ्यायचे. कायद्याचं शिक्षण पुण्याच्या लॉ कॉलेजमधून त्यांनी केलं आणि पुढे वकील म्हणून लातूरात प्रॅक्टिस सुरू केली. पण एक गोष्ट स्पष्ट होती, हा मुलगा फक्त कायदा शिकणार नव्हता, तो लोकांचं मन जिंकणार होता. 1974 मध्ये ते पंचायत समितीचे सदस्य झाले. तिथूनच त्यांनी स्थानिक पातळीवर खऱ्या अर्थानं लोकांची सेवा सुरू केली. शाळा, रस्ते, विजेचे प्रश्न, पाणी टंचाई. जेव्हा इतर राजकारणी भाषण करायचे तेव्हा vilasrao लोकांची कामं करायचे. 1980 साली ते पहिल्यांदा आमदार झाले. तेव्हा एकदम नवा चेहरा, पण अत्यंत प्रभावशाली वक्ता. ते कधीच आक्रमक नव्हते, पण त्यांच्या हजरजबाबी आणि मिश्किल बोलण्यामागं एक नेता तयार होत होता. 1982 ते 1999 या काळात त्यांनी महत्वाची मंत्रिपदं सांभाळली. शिक्षण, नगरविकास, गृहनिर्माण, महसूल ते मंत्री म्हणून काम करत होते. फाईलच्या मागे धावणारा नेता नव्हता तो, तर फाईल पुढे नेणारा नेता होता. त्यांनी हजारो गावं, लाखो नागरिकांना वेगवेगळ्या सेवा दिल्या. 1999 साली काँग्रेस आणि राष्ट्रवादीने एकत्र येऊन सत्ता स्थापन केली आणि सगळ्यांच्या मनात एकच नाव, vilasrao deshmukh मुख्यमंत्री म्हणून त्यांचा काळ. दंगामुक्त प्रशासन, विकासाची गती आणि शांतपणाचं दर्शन. त्यांनी लातूर पॅटर्न, ग्रामीण विकास, रोजगार हमी योजना, पाणी पुरवठा यांसारख्या अनेक योजनांवर भर दिला. ते हसतमुख होते हो, पण निर्णय घेताना तीव्र बुद्धिमत्ता आणि मुत्सद्दीपणा दाखवणारे होते. ते विरोधकांनाही सामावून घ्यायचे, त्यांच्याशी चर्चा करायचे, ऐकायचे आणि मग निर्णय घ्यायचे. म्हणूनच त्यांना विरोधकही मान्यताप्राप्त नेता मानायचे. 2005 मध्ये आलेल्या मुंबईच्या पुरात त्यांचं सरकार चांगलंच अडचणीत आलं. त्यांच्यावर टीका झाली. मीडिया, विरोधक सगळ्यांनी त्यांच्यावर आरोप केले, पण vilasrao शांत राहिले. एका पत्रकार परिषदेत त्यांनी फक्त एवढंच म्हटलं, जर माझ्या राजीनाम्यामुळं लोकांचं दुःख कमी होणार असेल तर मी राजीनामा द्यायला तयार आहे. हे वाक्य आजही लोकांच्या मनात आहे. 2008मध्ये vilasrao deshmukh राज्याचे पुन्हा मुख्यमंत्री झाले, पण यावेळी ते अधिक सजग होते. आर्थिक विकास, पायाभूत सुविधा, शहरीकरण यावर त्यांनी लक्ष केंद्रित केलं. महाराष्ट्र फास्ट ट्रॅकवर नेण्याचा त्यांचा संकल्प होता. त्यांनी माहिती आणि प्रसारण, पंचायत राज, विज्ञान व तंत्रज्ञान, गृहनिर्माण अशा विविध प्रकारची खाती केंद्रामध्ये देखील सांभाळली. ते दिल्लीमध्येही हसतमुख महाराष्ट्रीयन नेता म्हणून ओळखले जायचे. बॉलिवूडमध्येही त्यांचा ओढा होता, म्हणूनच त्यांनी अनेक सुधारणा केल्या, सेन्सॉर बोर्डपासून ते फिल्म सिटीपर्यंत. 2012मध्ये त्यांना यकृताच्या गंभीर आजारानं ग्रासलं. अनेक महिने उपचार सुरू होते, पण 14 ऑगस्ट 2012 रोजी महाराष्ट्रानं आपला हसतमुख नेता गमावला. माणुसकी, हसतमुखपणा, निर्णय क्षमता, अभ्यासू आणि नेहमी शांत हा ब्रँड आजही महाराष्ट्राच्या राजकारणात हरवलेला वाटतो. आजही लातूरमध्ये vilasrao यांची चाळ deshmukh विद्यालय चालू आहे. लोक त्यांना माणूस नेता म्हणून ओळखतात. त्यांच्या स्मृती जागवण्यासाठी अनेक शाळा, अनेक रुग्णालयं आणि अनेक संस्था त्यांच्या नावानं आजही चालतात. आजही लातूरपासून मुंबईपर्यंत, शेतकऱ्यांपासून इंजिनियरपर्यंत, शिक्षकांपासून ते विद्यार्थ्यांपर्यंत vilasrao देशमुखांचं नाव हसतपणानं घेतलं जातं. लोक म्हणतात, हा नेता एकदम माणूसपणाचा होता. त्यांचं आयुष्य हे आपल्याला शिकवून जातं की नेतृत्व म्हणजे केवळ सत्तेचा झेंडू नाही, तर लोकांच्या मनात घर करण्याची ताकद असते. riteish deshmukh हे चित्रपटसृष्टीत आणि amit deshmukh, धीरज deshmukh हे राजकारणात, तिघेही वडिलांचा वारसा ठामपणे पुढे नेत आहेत. म्हणजेच vilasrao ब्रँड आजही चालू आहे. राजकारणात हजारो चेहरे येतात आणि जातात, पण काही माणसं अशी असतात जी मनात राहतात. vilasrao deshmukh हे त्यातीलच एक. हसत हसत बोलणारे, पण कायम लक्षात राहणारे. शेवट काय, तर vilasrao deshmukh यांचं आयुष्य हे एक प्रकारचं पुस्तक होतं. vilasrao deshmukh आज आपल्यात नाहीत, पण त्यांच्या गोष्टी, त्यांची शैली, त्यांची माणुसकी महाराष्ट्रात आजही जिवंत आहे. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Varta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.